Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती वरुडमध्ये मोठ्या उत्साहात संपन्न. खटाव तालुक्यातील वरुड येथील आंबेडकरी समाज विविध संघटनांच्या वतीने भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सरपंच सुमन वाघमारे, विकास सोसायटीचे माजी संचालक लालासाहेब माने पाटील व मान्यवरांच्या हस्ते तथागत श्री गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. त्यानंतर भीमगर्जना आणि भीमप्रार्थना करण्यात आली. तसेच फटाक्यांची आतिषबाजी व पेढे वाटपही करण्यात आलं. यावेळी आंबेडकर समाज तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Lokrashtra.
Saṅghaṃ namāmi. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Adinnādānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Kāmesu micchācārā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu.
Babasaheb आंबेडकरांचा विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा राजर्षी शाहू महाराजांचा, ज्योतिबा फुल्यांचा, अण्णाभाऊ साठ्यांचा जय भीम.
Lokrashtra news, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं, तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.